मी गणेश मारोटकर, शहीद भगतसिंग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदन देण्याचे कारण असे की welcome point इथे महिलांसाठी कुठलेही स्वच्छतागृह नाहीत, ज्यांच्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. इथे welcome point येथे हजारो खाजगी बसेस पुणा, मुंबई, नाशिकसाठी इथे त्यांचा डेपो आहे आणि इथूनच हजारो महिला इथून प्रवास करतात. परंतु इथे महिलांसाठी कुठलीही स्वच्छतागृहे नाही, इथे काहीच नाही. आम्ही कित्येक अनेकदा इथे निवेदन दिले, परंतु तिथे महिलांसाठी सोय झालेली नाही, स्वच्छतागृहाची सोय झाली नाही व इतर सुद्धा तिथे सोय सुविधा नाही आहे. आमची या निवेदनद्वारे एकच मागणी आहे, आपण महिलांच्या सुरक्षेसाठी वारंवार बोलतो, वारंवार हे करू ते करू, पण जेव्हा एखादी घटना घडते किंवा एखादी महिलांवर कुठला अत्याचार होतो तेव्हा कुठे लोक या गोष्टीला वाचा फोडतात. परंतु welcome पॉईंटवर अशी घटना घडण्याचे दाट कारण असे आहे, कारण तिथे महिलांसाठी सुरक्षागृह नाही. आमची प्रशासनाला एकच मागणी आहे का महिलांच्या सुरक्षेच्या गोष्टी न करता त्यांना एक त्यांच्यासाठी कुठेतरी एक चांगले स्वच्छतागृह निर्मित करा, जेणेकरून महिला तिथे सुरक्षित होईल. कारण रात्री अपरात्री तिथे बसेस येतात, त्या बसेसमधून मोठ्या प्रमाणात महिला तिथे येतात, त्यांच्यासाठी स्वच्छतागृहाची तिथे कुठलीही सोय नाही आणि कित्येकदा मोठ्या मोठ्या घटना तिथे होता होता तिथे वाचलेल्या आहे. मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो, येत्या आठ दिवसामध्ये welcome point येथे स्वच्छतागृहाची निर्मिती झाली नाही तर शहीद भगतसिंग सामाजिक संघटना तीव्र आंदोलन करेल व तीव्र आंदोलन करेल व याच्यामध्ये कुठले काय झालं याला संपूर्ण जबाबदार महानगरपालिका प्रशासन राहील. तसेच महिलांच्या सुरक्षेबाबत अगर काही झालं पण महिलावर तिथे कुठलीही घटना घडली याला सुद्धा जबाबदार महानगरपालिका प्रशासन प्रशासन राहील, याची यांनी दक्षता घ्यावी. धन्यवाद.